थोडासा रेल्वेचा प्रश्न मुद्दा म्हणून आज तुम्हाला सांगतो की तुम्ही या ठिकाणी जे बसलेले आहात, तुम्ही रेल्वेने प्रवास करता, मेट्रोसारखं गाजर आपल्याला दाखवलेलं आहे, पण ती मेट्रो अजून 10 वर्षे काय येणार आहे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. कारण त्या MMRDAचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि मी स्वतः MMRDAचा मेंबर म्हणून काम केलेलं आहे. मी प्लॅनिंग कमिटीवर 5 वर्ष म्हणून निवडून आलेलो होतो, पूर्ण अलिबाग पासून ते अंबरनाथ 10 नगर परिषदेतनं, आणि त्यानंतर मी नगराध्यक्ष होतो तेव्हा सुद्धा मी MMRDAचा मेंबर होतो. तर जी PPP बेसिसवर मेट्रो आपल्या बदलापूर शहरापर्यंत त्यांनी ज्या निविदा मागवलेल्या होत्या, कुठच्याही कंपनीने त्याला रिस्पॉन्स दिला नाही. कारण जी काटई नाक्यावरनं बदलापूर शहरापर्यंत जी मेट्रो करणार होतो त्यासाठी फ्रिक्वेन्सीसाठी जेवढी लोकवस्ती पाहिजे ती लोकवस्ती नाहीये. म्हणून तिथं कोणी जे एक्सपर्ट होते त्यांच्याशी मी चर्चा केली, एकही निविदा त्यासाठी आलेली नाही. म्हणून जे मेट्रोचं गाजर काही लोकांनी तुम्हाला माहिती आहे, मेट्रो आली मेट्रो आली, निवडणुकांसाठी केलेला स्टंट होता. अशा खोटारड्या लोकांना बिलकुल काही सभा घ्यायला येते आणि पुन्हा सांगते मेट्रो, त्यांनी डिबेटला मला तेव्हा बोलवा, मेट्रो कशी होईल. मी सांगितलेलं मागच्या ज्येष्ठ नागरिकांच्या उद्घाटनाला की तुम्ही जोपर्यंत या जगामध्ये 10-15 वर्ष आहात तोपर्यंत बदलापूरला मेट्रो येणार आहे, मेट्रो येणार आहे. ती कुठून येणार ते पण तुम्हाला सांगतो. जी मेट्रो कल्याणला आलेली आहे ती उल्हासनगर मार्गे अंबरनाथ पर्यंत येणार आहे आणि आपल्याला चिखलोली स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, त्या ठिकाणून ती मेट्रोतने आपल्याला त्या ठिकाणी जायचंय. आणि जी काटई नाक्यावरनं मेट्रो येणार होती तिला अजून 15 वर्षाचा कालावधी लागणार आहे. 15 वर्षात आपल्या बदलापूरची लोकसंख्या 4-4.5 लाख आहे, पण मधी पूर्ण कुठल्याही प्रकारची लोकवस्ती नाहीये, म्हणून तो प्रस्ताव सध्या मागे पडलेला आहे. पण नक्कीच त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण का प्रत्येक वर्षी त्या प्रोजेक्टची कॉस्ट वाढत जाते, म्हणून टेक्निकली विचार केला तरी पैसे लावताना कुठेतरी त्याचा प्रॉफिट सुद्धा झाला पाहिजे, तरच प्रायव्हेट कंपन्या त्यासाठी पुढे येतात. तर ते जी बदलापूरचं जे मेट्रोचं स्वप्न होतं ते सध्या आपलं भंग झालेलं आहे असं मला स्वतःला वाटतंय. नक्कीच कोणीतरी काहीतरी बोलून मी आज बोललो म्हणून टीका सुद्धा करतील, पण जी फॅक्ट आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे. मी त्याच्यावर पर्याय म्हणून सांगितलं, DRM साहेबांना आम्ही भेटलो आणि आज रेल्वेमध्ये जो मागच्या आठवड्यामध्ये गोंधळ चालू होता तिथं माझे क्लासमेटच त्यांचे PA आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या रेल्वेच्या ज्या गाड्या आहेत त्यांना टायमावर या बदलापूर शहरातनं सोडायला पाहिजे आणि ज्या गाड्या 15 डब्याच्या आहेत त्या तुम्ही 18 डब्याच्या लवकरात लवकर करा. त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे, ज्या 15 डब्याच्या गाड्या त्या 18 डब्याच्या एक महिन्याच्या आत ते करून देणार आहेत. 12 डब्याच्या आहेत ना त्या, आता 15 डब्याच्या करायच्या आहेत ना, तर त्या 15 डब्याच्या गाड्या या एक महिन्याच्या आत त्यांनी करून देण्याचं काम आम्हाला सांगितलेलं आहे. लवकरात लवकर तुम्हाला त्या गाड्या चालू होतील असं मला स्वतःला वाटतंय.